हाय फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. आज मस्त अशी पोहेंपासून बॉबी तयार करणार आहोत. मस्त अशी चटपटीत, जसं दुकानात ज्या चवीच्या कुरकुरी भेटतात ना, त्याच पद्धतीने आपण घरच्या साहित्यात कुरकुरीच्या चवीचेच बॉबी बनवणार आहोत. त्याच्यासाठी पाव किलो आपण पोहे घेतलेत. अशा पद्धतीने छान उन्हात वाळत घालून घेतलेत, चाळणीने चाळून घेतलेत आणि उन्हात वाळवल्यामुळे मस्त असे पीठ तयार होतं त्याचं मिक्सरला टाकल्यामुळे. बघू शकता, आता मिक्सरमध्ये आपण टाकून घेऊया आणि मस्त असं पीठ तयार करून घेणार आहोत मिक्सरला लावून. आता आपण एक बाऊल घेऊया, त्याच्यात आपण व्यवस्थित आता जेवढं पीठ दळून घेतलं ते व्यवस्थित टाकून घेणार आहोत. बघू शकता, मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण अर्धा टीस्पून आपण त्याच्यात पापडखार टाकून घेतला, अर्धा टीस्पून आपण त्याच्यात मीठ, थोडंसं चुटकीभर हिंग, अर्धा टीस्पून लाल तिखट टाकून घेतला आहे आणि ओवा अर्धा टीस्पून ओवा टाकून घेतल्या मस्त. आपल्याला मी इथं जिऱ्याचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही करू शकतात. आता मिक्स करून घेतलं चमच्याच्या साहाय्याने आणि आता थंडच पाण्याने मी हे पीठ मळून घेत आहे. अशा पद्धतीने मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं आपण कणिक मळतो ना त्याच पद्धतीने मस्त अशी याचीसुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. कणकेचा जसं सॉफ्ट आपण गोळा मळतो त्या पद्धतीनेच आपण पोळी जशी बनवतो ना त्याच पद्धतीने आपण याचं पीठ मळून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये आपण जी पापडी तयार करतो ना त्याची जी चाळणी असते ना सोऱ्याची, तीच चाळणी आपण इथं वापरणार आहोत. आपण वेगळं मशीन नाही वापरणार आहोत. तर त्याच्या साहाय्याने मस्त अशी बॉबी तयार करून घेणार आहोत. व्यवस्थित असं पीठ मस्त त्याच्यात भरून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला जेवढ्या लांब आकाराच्या घ्यायच्या त्या आकाराने आपण या बॉबी तयार करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने एक एक बॉबी व्यवस्थित मोकळ्या मोकळ्या टाकून घेणार आहोत. बघू शकता, सोरा दाबल्या की आपल्याला ज्या लांबीने आपल्याला हवे आहेत त्या लांबीने आपण ना काढून घ्यायच्या आणि एक एक मोकळी करून सुकवायला टाकून द्यायची आहे. अगदी झटपट होतात. बघू शकता व्हिडिओमध्ये मी आता माझे सगळे बॉबी टाकून झाले, तयार करून झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओ बघू शकता, मस्त असे बॉबी तयार झालेले आहेत. आता आपण वाळलेल्या बघूया. वाळून तर मस्त झालेले आहे. 2 दिवस मी सावलीतच वाळवले, उन्हात वाळवायच्या नाही आहेत. बघू शकता छान असे वाळून झालेले आहेत.
मस्त आता तयार झालेले आहेत बॉबी. हे बॉबी तुम्ही वर्ष 2 वर्षसुद्धा डब्यात ठेवू शकता, वाटलं तेव्हा तळून खाऊ शकतात. अगदी कुरकुरे प्रमाणेच आपण हे बॉबी तयार केलेले आहेत. तुम्ही सुद्धा नक्कीच करा आणि Swati's Cornar Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण आहे ना मस्त तळून घेऊया. बघू शकता व्हिडिओमध्ये मस्त असे तळून झालेले आहेत. झटपट तळून घेऊया. बघू शकता मी आता दुसरी बॅच पण तुम्हाला तळून दाखवते. मस्त असे खुललेले आहेत, तुमच्या समोरच तळून दाखवले. आता तुम्हाला मस्त मी चटपटीत करून दाखवणार आहे. बघू शकता किती छान असे खुललेत, लांब आकाराने सुद्धा मस्त फुगलेले आहेत चार पटीने. आता बघू शकता मस्त असे खुसखुशीत झालेत. नक्कीच करून बघा ही रेसिपी आणि वर्ष 2 वर्ष ही रेसिपी तुम्ही घरातच बनवून ठेवू शकतात. आता आपण चवीपुरतं काळं मीठ टाकून घेणार आहोत. थोडासा चाट मसाला टाकून घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट टाकून घेतलं, आमचूर पावडर टाकून घेतली आणि भाजलेल्या जिऱ्याची पूड टाकून घेतली. आता मस्त मिक्स करून घेणार आहोत. अगदी दुकानात भेटतात ना कुरकुरी त्याच पद्धतीने चटपटीत असे मस्त चवीला होतात. दुकानातल्या वस्तू आणण्याची सुद्धा आता याच्यापुढे कुरकुरे आणण्याची सुद्धा गरज नाहीये. नक्कीच ही रेसिपी करून बघा आणि Swati's Cornar Marathi या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. बघू शकतात अगदी दुकानासारखेच तयार झालेले आहेत. धन्यवाद.